ए बाई, रडू नको बा, काय नाही झालं. थांबा ए काकू, थांबा जरा. थांब, थांब, थांब. ए, धरा रे, धरा. धर नीरज, धर. थांबा थांबा, दमन दमन दमन. चप्पल आहे बरं का?
केज ते SONIJAWALA या रोडवरती मोटरसायकलवरती बसलेली महिला इसू पोडगावला जाणारी स्पीडमध्ये असल्यामुळं गाडीवरून खाली पडली. त्यामुळं आता उचलून सरकारी दवाखाना केज येथे पाठवलेला आहे. मला सांगायचं एवढं आहे की गाडी चालवताना थोडं स्पीड कमी करा. जिथं रस्त्यावर खड्डे असतील तिथं स्पीड कमी ठेवा. आणि बांधकाम विभाग केज यांनाही कळकळीची विनंती आहे. तसं तर उद्या पत्रव्यवहार करणारे बरेच माणसं इथं वाघदाऱ्याच्या तिथे मोठे मोठे खड्डे झाल्यामुळं पडायला लागलेले, तर ती आपल्याला खड्डे तात्काळ बुजवण्याची गरज आहे. तरी मोटरसायकलवर चालणाऱ्यांनी थोडं मागचा पुढचा विचार करून प्रत्येक ठिकाणीच स्पीड असावी असं नाही, थोडं सावकाश चला. आपल्या पाठीमागं कुणीतरी बसलेला असेल, महिला वर्ग बसलेला असेल तर त्यांची काळजी घ्या. जीव जायला वेळ लागत नसतो, एवढंच मला सांगायचंय.